माधुरी आणि अ, श्रीराम, तुम्हाला दोघांनाही पहिला प्रश्न असा आहे की बॉलिवूडमधलं अत्यंत हेल्दी, आनंदी, चार्मिंग आणि made for each other couple असं निर्विवादपणे तुमच्याबद्दल म्हटलं जातं. तुमच्या स्वा तुम्ही एज फ्रीज झालंय तुमचं, तर काय याच्या मागचं स्वास्थ्याचं रहस्य आहे, फिटनेसचं रहस्य आहे?
अरे बापरे,
तुम्ही दोघांनी यावर प्रकाश टाकावा.
आधी तुझा तुझा.
तर thank you very much सगळ्यांना अ, शुभेच्छा म्हणतोय आणि thank you so much for having us here first. Pune आमचं घर पण आहे आणि आपले लोक तुम्ही आहात, तर we're amongst family, so thank you very much for having us. तर असं मी म्हणतोय की माइंड, बॉडी अँड सोल कसं ठेवायचं आणि आतून आतून काय प्रश्न विचारायचे हॅपीनेससाठी ते आम्ही बघतो. आणि त्याच्यातून माझ्या यूट्यूब चॅनलवरती सगळं बघितलं आहे की डाएट, एक्सरसाइज, पाणी, हे ते ते ठरायला येतं, पण आमच्या रिलेशनशिपमध्ये व्यवस्थित लोकांना वागवायचं, राईट? आणि तसं केलं तर पुढे खुशी येते आणि तसं बघितलं तर सगळ्यांना खुशी येते. सो you know हे गोल्डन रूल ते म्हणतात की सगळ्यांना रिस्पेक्टनी वागवायचं, वरतून खालून, खालून वरतून, हरकत नाही, आपलेच लोक शेवटी. तसं केलं तर शेवटी ते परत येतं.
खरंय. माधुरी, तुम्ही काय सांगाल?
एकतर उपस्थित सर्वांना माझा नमस्कार, सप्रेम नमस्कार. मोठ्यांना नमस्कार, लहानांना आशीर्वाद आणि बाकी सर्वांना खूप खूप प्रेम. अ, <laughs> म्हणजे आमचं लाईफ पण असंच असतं, म्हणजे खूप खूप प्रेम आहे लाईफमध्ये. आणि मला असं वाटतं की हॅपीनेस कोशंट, जसं राम म्हणाला तसं happiness quotient is very important. तुम्ही काहीही म्हणजे लाईफमध्ये स्ट्रगल येणार नाही येणार, आहे नाही आहे, काही असो, एक जे हॅपीनेस असतो, जे प्रत्येक गोष्टीला सिरियसली घ्यायचं नाही, त्याच्या हसता आलं पाहिजे नंतर, right? You look back and you say, oh my God, तो टाईम काय होता, my God, we went through it. पण जेव्हा you going through it, you should always एक दुसऱ्यांना सपोर्ट करायला पाहिजे, you know always be there for each other. आणि त्याच्यामुळे as couples you support each other, you look after each other, you respect each other, you know आणि एकमेकांना नेहमी एनकरेज करतो. जसं जर मी काहीतरी चांगलं काम करते तर राम नेहमी मला सांगतो, खूप छान झालं हं तुझं, म्हणजे किंवा त्यांनी काहीतरी चांगलं केलं तर even I give him that feedback. आणि कधी असा म्हणजे काही कॉन्फ्लिक्ट जरी आला तरी we always talk about it. It's very important to communicate. आणि when you do that, I think that's the most important thing. तर अम, त्याच्यामुळे I think एक रिलेशनशिपमध्ये पण हॅपीनेस असतो. आणि जेव्हा मुलं असतात तेव्हा ते जास्तीच हॅपीनेस आणतात मुलं, आणि तेवढाच त्रास पण होतो कधी कधी, पण मोस्टली I think माझी पोरांनी मला हॅपीनेस दिलेला आहे. सो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.